नमस्कार रसिक हो, मी लेखिका कवयित्री सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे डेट. कधी कधी मन उगाचच निराश, कधी कधी मन उगा उगीचच निराश होत असे अंतरी काही गोष्टींचे पाश, होत असे अंतरी काही गोष्टींचे पाश, रुतलेले असतात काळजात खोल, रुतलेले असतात काळजात खोल, गैरसमज असल्याने कळेना काही मोल, गैरसमज असल्याने कळेना काही मोल, त्यासाठी करावी मधून मधून डेट, त्यासाठी करावी मधून मधून डेट, संवाद घडतो सर्व, संवाद घडतो सर्व, जखमांची होई भेट, जखमांची होई भेट, मनावरील ताण कमी होऊन मग, मनावरील ताण कमी होऊन मग, काळजात घडते संपूर्ण आनंदी जग, काळजात घडते संपूर्ण आनंदी जग, सहवास असतो जीवनात लय भारी, सहवास असतो जीवनात लय भारी, पुन्हा पुन्हा प्रेम वाढे घडते सहवासवारी, पुन्हा पुन्हा प्रेम वाढे घडते सहवासवारी, घडते सहवासवारी. धन्यवाद. आपल्याला माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे न विसरता करणे. धन्यवाद.